नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज मी बनवते masala fish fry. कमी तेलकट आणि एकदम कुरकुरीत असा आज मी fish fry बनवणार आहे, अगदी सोपी पद्धत वापरून. तर झटपट ही रेसिपी बनणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर fish fry बनवण्यासाठी इथे मी फिश घेतलेले आहेत. तर हे फिश स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आता या फिशला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे इथे आपल्याला. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3 ते 4, अद्रक 2 इंच घेतलेला आहे, काही पुदिन्याची पाने घेतलेली आहेत आणि इथे मी कोथिंबीरची देठेही वापरलेली आहेत आणि इथे 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर एवढा आपल्याला हा मसाला बनवायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिरच्या आपण तोडून घालूया. हिरवी मिरचीचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता अद्रक घालायचं आहे, नंतर इथे आपण लसूण घालायचं आहे आणि इथे मी कोथिंबीरच्या देठाचाही वापर करत आहे. पुदिना तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर कोथिंबीरची देठे आणि पुदिना घातलेला आहे. तर आता आपण हे वाटण करून घेऊया मिक्सरमध्ये फिरवून. तर अशा पद्धतीने इथे आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. तर आता आपण लगेचच फिशला मॅरिनेट करून घेऊया. पहिल्यांदा घातलेलं आहे चवीपुरतं मीठ, नंतर घालत आहे मी इथे हळद. तर हळद 1 चमचा घातलेली आहे आणि जो आपण मसाला तयार केलेला आहे हिरवा, तो मसाला आपण इथे घालूया. तर अशा पद्धतीने इथे मसाला घातलेला आहे. तर आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे चोळून घ्यायचं आहे सर्व फिशला. तर प्रत्येक माशांना आपला हा मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मसाला लावून घ्यायचा आहे. तर फिशला मसाला लावून झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवू शकता. कमीत कमी तुम्ही 1 तास किंवा अर्धा तास हे फिश मुरवत ठेवू शकता. हे फिश आपले मॅरिनेट करून तयार झालेले आहे. तर आता आपण अर्ध्या तासासाठी हे फिश मुरवत ठेवूया. तोपर्यंत इकडे मी फिशला कोटिंग करण्यासाठी मिश्रण तयार करून घेते. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे बेसन घ्यायचं आहे आणि नंतर इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ इथे 2 चमचे वापरायचं आहे. तांदळाच्या पिठाने आपला मासा कुरकुरीत होतो. आणि इथे मी रवा घातलेला आहे बारीक 1 चमचा. तर मसाले ॲड करूया. हळद अर्धा चमचा घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. नंतर इथे मी गरम मसाला थोडासा घातलेला आहे आणि थोडासा ओवा घालायचा आहे हातावरती चुरून. तर एवढे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
यातील जर तुमच्याकडे काही मसाले नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता तर अर्धा तास झालेला आहे माशांना. तर आता हे मासे आपण बेसनच्या मिश्रणमध्ये डीप करून घेऊया. तर चारीही बाजूने आपल्याला हे फिशला लावून घ्यायचं आहे पीठ, कोटिंग छान करून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिश्रण आपण लावून घेतल्यानंतर फिशला 3 ते 4 मिनिटे आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे कोटिंग छान होईल. तर प्रत्येक फिशला मी हे पीठ लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मासे आता साईडला ठेवून देऊया, म्हणजे छान कोटिंग बसेल. तर 3 ते 4 मिनिटे झालेली आहे, तुम्ही बघू शकता असा ओलसरपणा आलेला आहे, म्हणजे आपलं हे कोटिंग छान सेट झालेलं आहे. तर आता हे फिश आपण तळण्यासाठी घेणार आहोत. तर मी यातील काही फिश थोडेसे तळून घेणार आहे, बाकीचे जे आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर एकदम गरम तेल आपल्याला करायचं आहे आणि आपण हे फिश आता तेलामध्ये मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर दोन्हीही बाजूनी आपल्याला छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत फिश. तर या फिशला खूप काही वेळ लागत नाही, पटकन तळले जातात. तर बघू शकता कलर येण्यास सुरुवात झालेली आहे, एकदम गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे फिश तळून झालेले आहेत, तर काढून घेऊया टिश्यू पेपरवरती आणि बाकीचे जे राहिलेले होते ते फिश आता आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे फिश जर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले तर तेलकट तर होतच नाहीत आणि कोटिंग व्यवस्थितपणे सेट होतं आपल्या फिशला आणि मस्त असे कुरकुरीत लागतात आणि टेस्ट तर खूप छान लागते. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व फिश तळून घेते. तर इथे आपले फिश तळून झालेले आहेत, बाकीचे जे राहिलेले आहेत ते मी तसेच फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, ते आपण केव्हाही तळून खाऊ शकतो. तर जेवढे लागतील तेवढेच मी तळून घेतलेले आहेत. आणि फिशला वरती कोटिंगही छान सेट झालेलं आहे, कुठेही तेलामध्ये ते विरघळलेलं नाही कोटिंग. तर अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी असे हे फिश आपले झालेले आहेत तयार आणि हाताला तेलही बिलकुल लागत नाही आणि एकदम मस्त असे कुरकुरीत, जसे आपण भजी बनवतो कांदा भजी कुरकुरीत, तशा पद्धतीने हे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर वरतून थोडीशी आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. जर तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू आपण यावरती पिळून घ्यायचा आहे. खूप छान मस्त असे चटकदार क्रिस्पी मासे लागतात. आणि वरतून आपण कांद्याचे स्लाइस ठेवूया. तर हे कुरकुरीत मासे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा असेही नुसते खाल्ले तरीही छान लागतील. तर अशा पद्धतीने मी आज मसाला फिश फ्रायची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा ती कशी झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट बनली जाते. आणि एक तुम्हाला मी तोडून दाखवते की तो आतून कसा मस्त फ्राय झालेला आहे. तर बघू शकता वरचं कोटिंग आहे तसं राहिलेलं आहे.
एकदम मस्त असे आतून मऊसूद झालेले आहेत, वरतून क्रिस्पी बनलेले आहेत. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.